मिरजेतील प्रभाग क्रमांक चारचे माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या दत्त कॉलनी येथील अंतर्गत रस्ते, पाणी, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज अशा मूलभूत सुविधांचा प्रश्न मार्गी लावल्याने प्रभागातील नागरिकांनी माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या कामाचे समाधान आणि आनंद व्यक्त करत त्यांची रथातून भव्य मिरवणूक काढत फुलांचा वर्षाव करत भव्य नागरी सत्कार केला. यावेळी विकास कामांसाठी आग्रही असणाऱ्या प्रभागातील युवकांनी पुढे येत स्थापन केलेल्या डेव्हलपमेंट फोरम या संस्थेने या सत्कार समारंभात निरंजन आवटी यांनी केलेल्या कामाबद्दल कौतुक करून प्रभागातील जवळपास सर्वच प्रश्न पाच वर्षांच्या कालावधीत माजी नगरसेवक निरंजन आवटी यांनी संपवले असल्याचे सांगितले. तर सांगली, मिरज आणि कुपवाडमधील एकूण प्रभागात अठ्ठ्याहत्तर नगरसेवक असून संपूर्ण क्षेत्रात मलाच इतका मोठा बहुमान मिळाला असून प्रभागातील नागरिकांचे मनापासून धन्यवाद असे निरंजन आवटी यांनी आभार मानले. तर ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी देखील यापूर्वी प्रभागातील नागरिकांनी दिलेल्या या साथ याबाबत आभार व्यक्त करत इथून पुढेही प्रभागातील कोणत्याही नागरी समस्येसाठी आवटी कुटुंब तत्पर असणार असल्याचे सांगितले. यावेळी दत्त कॉलनी येथील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण तरुणी या उपस्थित होत्या.
चारमध्ये साधारणतः सात कोटी रुपये शासनाकडून स्पेशल फंड म्हणून मंजूर करून आणला होता. तो त्या फंडातून आपण दत्त कॉलनीतले रस्ते धरले होते आणि त्यातले आपले खानापूर आणि डॉक्टर सातपुते साईडचे तीन रस्ते, कोळी काकांच्या समोरचा रोड आणि मागचे दोन रस्ते मंजूर नव्हते, पण त्या लोकांनी हट्ट धरला की करायचं आहे. आणि मी घरी जाऊन बापूंना ज्यावेळी सांगितलं त्यावेळी पप्पांनी लगेच त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून सांगितलं की तू रोड कर, मी सगळी जबाबदारी घेतो. आणि तेही कॉन्ट्रॅक्टर आपल्या विश्वासावर हा सगळा रोड आपल्याला करून दिला. फक्त आमचं हेच हे असतं की बाबा लोकांचं काम थटवू नये, आपल्याकडे जी मागणी केली ते काम पूर्ण व्हावं. आणि गेल्या दहा वर्षात जे जे काही करण्याचं, मी पाच वर्ष असेल, मागच्या पाच दहा वर्षात पप्पा असतील, आपण जी जी मागणी केली ते काम करण्याचा मनोदय आपण केलेला आहे. आणि महापालिका क्षेत्रातील आम्हाला सांगायला आनंद होईल की बापूंच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तीन असेल, चार असेल आणि पलीकडचा प्रभाग क्रमांक सी तीन जिथं माझे बंधू संदीप आवटी नगरसेवक आहेत, दोन्ही ठिकाणी म्हणजे मागणीमुक्त वार्ड करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि जे काही लोक काम सांगतील ते काम शंभर टक्के पूर्ण करण्याचा मनोदय घेऊन आम्ही समाजात उतरत असतो. पण खरं खरं आम्ही नशीबवान कुटुंब एवढ्यासाठी आहोत की की अठ्ठ्याहत्तर नगरसेवक या महापालिकेमध्ये आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत असतो, काम पूर्णही होत असतं अनेकांचं, पण अशा पद्धतीचं प्रेम हे फक्त आमच्याच कुटुंबाला मिळालं याचा खरोखर अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे. कारण की आम्ही कधीच आम्ही नगरसेवक आणि तुम्ही मतदार म्हणून कधीच राहिलो नाही. आजपर्यंत जे काही काम केले ते आपल्या कुटुंबातले म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो.
आणि आपल्याच कुटुंबातला मुलगा काम करतोय, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण जो सत्कार आज घेतलात त्याबद्दल मी व माझ्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निरंजन दादा आवटी यांचा भव्य असा नागरी सत्कार डेव्हलपमेंट फोरम, तिरंगा मित्रमंडळ, त्याचबरोबर मालगाव मालगाव रोड दत्त कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे. या संपूर्ण भागामध्ये अशी परिस्थिती होती की टू व्हीलरवरनं एखाद्या व्यक्ती जायचं म्हटलं तर रस्ता इतका खराब होता आणि ते सगळे संपूर्ण रस्ते निरंजन दादांनी पूर्ण घराघरापर्यंतचे सगळे रस्ते चांगल्या पद्धतीने केले. त्यामुळे नागरिकांनी एक एक चांगला परिक्र उपक्रम इथं राबवलेला आहे की ते जे रस्ते त्यांनी केले आहेत त्या संपूर्ण रस्त्यावर त्यांची मिरवणूक काढून त्यांचा एक भव्य असा सत्कार या इथं नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे. असंच त्यांनी काम करावं आणि मालगाव रोड परिसरातील सर्व नागरिक आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी आहोत अशी मी त्यांना शब्द देतो. धन्यवाद.
नमस्ते. मालगाव रोड दत्त कॉलनी पूर्व भागातील जे आतापर्यंत रस्ता, लाईट, पाणी या सुविधा रखडल्या होत्या, तर माननीय निरंजन दादा आवटी यांच्या मार्गदर्शनाने सर्व सुविधा आम्हाला मुबलकपणे उपलब्ध झाल्या आहेत. तरी आम्ही या दत्त कॉलनी पूर्व नागरिकांच्याकडून आम्ही निरंजन दादा आवटी यांचं भव्य मिरवणूक सोहळा आज संपन्न केला आहे व तर सर्व नागरिकाकडून आज रथ रथ मिरवणूक काढून फुलांची उधळण करून मिरवणूक काढण्यात आली. तर पुढील वाटचालीत मी निरंजनदादा आवटींना शुभेच्छा देते व असंच काम करत राहावं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देत देते.